सोलापूर येथे विजेचा शॉक लागून मुलीचा मृत्यू सोलापूरच्या नीलम नगर परिसरात आज एक हृदयद्रावक घटना घडली विजेचा शॉक लागून एका तेरा वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्याची दुःखद बातमी समोर आली आहे समृद्धी सिद्धेश हिरेमठ वयवर्ष तेरा राहणार नीलमनगर सोलापूर असे मृत्यू झालेल्या मुलीचे नाव आहे ही घटना आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास नीलम नगर येथील एका घरात घडली मिळालेल्या माहितीनुसार समृद्धी सिद्धेश हिरेमठ ही मुलगी घरात पाणी भरल्यानंतर चालू असलेल्या पाण्याच्या मोटरचा पिन काढण्याचा प्रयत्न करत होती यावेळी तिला विजेचा जोरदार शॉक लागला आणि तिचा जागीच मृत्यू झाला स्थानिकांनी तिला तात्काळ सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले परंतु डॉक्टरांनी तपासणीअंती तिचा आधीच मृत्यू झाल्याचे घोषित केले